कसं काय मंडळी, मी आहे अक्षय गोळे ए के ए हापुसचा बापूस. तुम्हाला वाटत असेल मी या चॅनलचं नाव हापूसचा बापूस म्हणजे हापूस आंबा त्याचा बाप असं का ठेवलं आहे, बट तसं नाही आहे. माझ्या पोराचं नाव हापूस आहे आणि दिस is Hapus, माझा बिलवेड इंडी अडॉप्टेड डॉग. खूपच प्रेमळ आहे आणि माझ्या काळजाचा तुकडा नाही आहे, काळीजच आहे पूर्णपणे. हे चॅनल मी ओपन केलं आहे कारण I am actually practicing vlogging for a for a very long time now, but या लाईक यूट्यूबच्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये असं नेहमी वाटत राहिलं की लाईक फर्स्ट video थोडा परफेक्ट द्यावा, एकदम नीट रिसर्च करून असं करू तसं करू, बट लाईक फर्स्ट video कसा परफेक्ट असू शकतो, लाईक इव्हेंच्युअली तुम्ही लर्न कराल त्याच्यातच तुम्हाला कळू शकतं. आणि तसंही सबस्क्रायबर कुठे आहेत, तर मग म्हटलं करूया video अपलोड, काय फरक पडतोय. थोडं लँग्वेजचा पण विचार करत बसलेलो आधी, लाईक सगळे स्टार्टिंगला हिंदी व्लॉग्स केले शूट, बट मग वाटलं की हिंदीमध्ये आपण तेवढे नाही आहे कम्फर्टेबल, तर मग कि म्हणजे किती पण मास मार्केट असलं हिंदी, लाईक आपल्याला लोकं जास्त बघतील आणि दुसऱ्या दुसऱ्या देशातली दुसऱ्या दुसऱ्या राज राज्यातली ऑल ओव्हर the India लोकं बघतील, बट तरी पण मला असं वाटलं की नाही, आपण मराठीतच जास्त कम्फर्टेबल आहे, तर आपण आणि आहोतच marathi, महाराष्ट्रात राहतो, तर आपण ॲक्च्युली मराठीलाच प्रमोट केलं पाहिजे. ज्याला कळतंय त्याने बघावं, नाही कळत आहे त्यांचं ठीकच आहे. सो या चॅनलवर मी आणि हापूस तुम्हाला दिसू ट्रॅव्हल करताना, like all over Maharashtra, all over India आणि मे बी पुढे all over the world also. Mostly travel vlogging, moto vlogging मी करतो, सो मी त्याच टाईपचे व्हिडिओज इथे बनवणार आहे. आणि बेसिकली हा माझा फर्स्ट video असेल, हा लाईक माझा इंट्रोडक्शन आहे. माझं नाव आहे अक्षय, ह्याचं नाव आहे हापूस. ह्याचं नाव हापूस का पडलं असं तुम्हाला वाटत असेल तर मेचा महिना होता, त्या वर महिन्यातली लाईक त्या वर्षातली पहिली आंब्याची पेटी आणि हा, हे दोघेही एकत्र त्या दिवशी घरात आलेले आणि त्याने पण आंब्यावर चांगलाच ताव मारलेला. आणि मला ॲक्च्युली हापूस आंबा पण खूप आवडतो, त्यामुळे ह्याचं नाव हापूस पडलं आहे. सो इथे आम्ही दोघंच राहतो. एकदमच बेसिक जगायला जेवढ्या लागतात तशाच टाईपच्या गोष्टी माझ्या घरात आहेत. लाईक तुम्ही बघाल इथे it's like an IKEA table, work from home setup one o one, एक फोल्डेबल मॅट्रेस जी मी हार्डली काहीतरी उघडतो कारण आम्ही दोघं पण मावतो त्याच्यावर, तर मी उगाच ते बेडशीट काढा हे सगळं करत नाही. आणि हे आहे माझं प्राइस्ड पोझेशन, माझं हॉट व्हील्स कलेक्शन. मी क्रेझी आहे या कार्सबद्दल आणि खूप वर्षापासून हे कलेक्शन करतो आहे मी. तुम्हाला कधीतरी दाखवेन नेक्स्ट व्हिडिओजमध्ये की ह्याच्यात तुम्हाला काही आवड असेल बघायची तर. इकडे बेसिक किचन, हे बेडरूम आहे, बट हे मी हार्डली फक्त एक वॉक इन वॉर्डरोब म्हणून वापरतो. दिवसातनं फक्त पाच मिनटं मी या रूममध्ये असतो, पण इथे फक्त कपडे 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 कपडेच आहेत, बाकी काही नाही आहे. सो हां, this is my bachelor paradise. मी आणि हापूस आम्ही दोघंच इथे राहतो. आता नेक्स्ट मी तुम्हाला दाखवतो माझी बाईक.
So this is Shadow, one of a kind T V S Ntorq आहे, ऑल ब्लॅक. ऑल ब्लॅक येत नाही टी व्ही एसमध्ये, तुम्हाला माहितीच असेल, बट मी स्वतः वेगवेगळ्या टी व्ही एस एनटॉर्कच्या कलरमधनं पार्ट्स जो जोडून जोडून हिला बनवलं आहे. इनिशियली ती सिल्वर होती जेव्हा मी घेतलेली, नंतर वन ऑफ अ काइंड यासाठी कारण ह्याच्यात एक पण पार्ट पेंटेड किंवा रॅप नाही आहे. एक छोटा पार्ट आहे तो मी तुम्हाला दाखवतो, बट हा पूर्णपणे टी व्ही एस एनटॉर्कचे जेन्युन पार्ट्स आहेत जे वेगवेगळ्या वेगवेगळ्या त्यांच्या एडिशन्समध्ये येतात. जसं की लाईक हा पार्ट आहे आणि हा ह्याचे दोन्ही साईडचे पार्ट्स आहेत ते पहिल्या रेस एडिशनमध्ये यायचे, आणि हे साईडचे दोन्ही पॅनल्स आणि हा पार्ट आहे तो आता नवीन रेस एक्स पीमध्ये येतात. आणि हे जे खालचं आहे हे ग्लॉसी ब्लॅक आहे हे एकच, बट ते इकडचा ग्लॉस आणि ग्लॉस बरोबर मॅच करत होतं, पण हे ब्लॅक पॅन्थर एडिशनमध्ये येतं. सो अशा प्रकारे मी ओव्हरऑल तिला ऑल ब्लॅक बनवली आहे जस्ट फॉर my preference. आणि मी तिला पेंट नाही करून घेतलं, लाईक पार्टमध्ये बनवलं माझ्या आवडीनुसार. तर गेली साडेचार वर्ष ही बाईक माझी डेली रायडर आहे. ऑलमोस्ट थर्टी टू थाउजंड ओडोमीटरवर आहेत, बट अजून एक काही टाईम त्याचा स्पीडो स्पीडोमीटर सेन्सर बंद होता, त्यावेळी त्याच्यात अजून पाच सात हजार किलोमीटर तरी असतील, त्यामुळे मी आज समजतो की अराउंड फॉर्टी थाउजंड किलोमीटर मी हिला चालवली आहे. बट आता मी फायनली थोडं सिरियस व्हायचं ठरवलं आहे रायडिंगबद्दल, त्यामुळे मी एक नवीन ॲडव्हेंचर टूरर बाईक बुक केली आहे, जी की मला फेब एंड पर्यंत मिळण्याची शक्यता आहे. तर तुम्ही गेस करू शकता, लाईक कॉमेंटमध्ये सांगा मला की तुम्हाला काय वाटतं कुठली बाईक आहे. आता तुम्हाला अंदाज आलाच पाहिजे की लाईक आत्ता बाईक वेटिंगवर आहे, फेब एंडला मार्चपर्यंत मिळणार आहे मुंबईमध्ये, तर तुम्ही गेस करू शकता. आणि ॲक्च्युली त्याच्यामुळे ह्याचा पुढचा चॅनलचा कंटेंट पण बाप असणार आहे, so stay tuned for that.
So सध्या स्टार्ट म्हणून अ, मी एक अ, हिमाचल सिरीज टाकणार आहे. लाईक ह्याचा पुढचा जो video असेल तो हिमाचल सिरीजबद्दल असेल. आम्ही लास्ट इयर गेलेलो तिकडे आणि मी तेव्हा व्लॉगिंगची प्रॅक्टिसेस करत होतो काइंड ऑफ, तर अ, त्यावेळचे ते व्हिडिओज असतील. बट अनफॉर्च्युनेटली ते व्हिडिओज हिंदीमध्ये आहेत, तर अ, कारण मी तेव्हा स्केप्टिकल होतो की लँग्वेजबद्दल विचार करत होतो काय करावं, बट फायनली marathi डिसाईड करून आता ते फक्त दोन चार व्हिडिओज थोडं बेअर करा माझी हिंदी, बट त्याच्या पुढचे सगळे व्लॉग्स आणि मोटो व्लॉग्स जे काही ट्रॅव्हल व्लॉग्स असतील ते सगळे मराठीमध्ये असतील. सो स्टिक विथ मी, कारण आपण यावर्षी अ, बऱ्याच जागी फिरायला जा- अ, जाणार आहे, लाईक राईड करणार आहे, अ, आणि तुम्हाला पण एक लाईक न्यू चेहरा बघायला मिळेल, अ, ते पण आपल्या मराठीत बोलताना. सो मी ट्राय करणार आहे की एव्हरी वीक एक किंवा दोन व्हिडिओज टाकावे, लाईक एक तर कंपल्सरी टाकणार आहे, like consistency is the key. So तुम्हाला माझ्या या मराठमोळ्या जर्नीचा पार्ट व्हायचा असेल तर प्लीज कन्सिडर सबस्क्रायबिंग हापुसचा बापूस. अं, माझ्या ऑल्सो Instagramला पण फॉलो करा, सेम आहे हापुसचा बापूस. मी आहे Akshay A K A हापुसचा Bapus, signing off. I see you in my next video. Bye.